बुद्धगया बिहार येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी बौद्ध संघटना आक्रमक. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यासह अनेक संघटनांच्या वतीनं SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. भारतातील ज्या त्या धर्माची स्थळे ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत, त्यांच्याकडून त्यांची देखभाल आणि संरक्षण होतं आहे. परंतु संपूर्ण विश्वाला शांतता आणि दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि या ठिकाणी महाबोधी विहार आहे. जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचे हे अतिशय पूज्य आणि पवित्र ठिकाण आहे. परंतु या ठिकाणी इतर धर्मातील लोकांनी कब्जा केलेला असून बौद्ध धर्माच्या विसंगत कृत्य या ठिकाणी केलं जात आहे. आम्हाला न्याय मिळावा याकरिता संपूर्ण देशभर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री बिहार राज्य आणि राष्ट्रपती भारत सरकार प्रधानमंत्री आवास सरकार यांना देण्यात आलं आणि या लवकरात लवकर महाबोधी विहाराचा ताबा न मिळाल्यास इथून पुढे आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा देण्यात आला.
आज बारा मार्च दोन हजार पंचवीस या ठिकाणी महाबोधी महाविहार बौद्धगया या हे विहार ब्राह्मण मुक्त व्हावे याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, आम्हीही भिक्खूच्या माध्यमातून दोघेही आहोत, वाढवून आलेलो आहोत. म्हणून जोपर्यंत हे विहार बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत, आणि आता साहेबांनी सांगितलं की जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि नवीन व्यवस्थापन करून तो कायदा निर्माण केला पाहिजे. आणि त्या महाबोधी महाविहार समितीमध्ये बौद्धाशिवाय दुसरा कोणताच कोणत्याही जाती धर्माचा माणूस नसला पाहिजे. कारण इतर धर्मामध्ये पाहतो राम मंदिरामध्ये सर्व हिंदू आहेत, ख्रिश्चनामध्ये सर्व ख्रिश्चन आहे, इस्लामामध्ये मस्जिदमध्ये इस्लाम आहे, मग बौद्ध मंदिरामध्ये फक्त बौद्धच पाहिजेत असं आम्ही त्या ठिकाणी <coughs> जोपर्यंत मिळत नाही ते तोपर्यंत आम्ही आमचा लढा चालू ठेवणार आहोत.
Bureau report S B N Marathi, Sangli.